नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता आपल्या रूममध्ये आलेली असते. आता मात्र तिला खूपच संताप आलेला असतो. मंजिरी आता आपल्या कानांना डोक्याला हात लावते आणि जोरजोरात रडत म्हणत असते, याची हिंमत कशी झाली मला हे सगळं विचारायची? कोणाला विचारून असा प्रश्न विचारू शकतो हा? आता मात्र मंजिरीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाही, आज ना या रायाने ना विश्वासघात केलाय माझा. मी याच्या चांगुलपणावर विश्वास ठेवला, एवढं सगळं केलं, याला आपल्या जवळ केलं आणि याने काय केलं? याने तर वेगळ्याच नजरेने माझ्याकडे बघितलं. नाही नाही नाही, आज रायाने माझा विश्वासघात केलाय, याने आमची मैत्री तोडली. नाही, हा राया असं वागूच शकत नाही, याची हिंमत कशी होते? असे म्हणत आता मात्र मंजिरी लगेच कॉटवरची जे बेडशीट वगैरे सगळं काही असतं ते खाली फेकून देते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, खरं तर माझंच चुकलंय, माझंच चुकलंय, मी याच्याशी मैत्री केली, मी याला जवळ केलं, आपलंसं केलं, नाही पण याने माझा विश्वासघात केलाय, हे सगळं माझ्यामुळेच घडलंय. असे म्हणत आता लगेच आजूबाजूला टेबलवरती पुस्तकं वगैरे जे काही सामान असतं ते सगळं मंजिरी आता आजूबाजूला तोडफोड करून फेकून देत असते. तिला काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता लगेच नाना, जीजी, रुजिदा धावतच येतात. पाठीमागनं शशिकला आलेली असते, कारण हा सगळा तमाशा बघायला तिला खूपच मज्जा येत असते ना. तेव्हा लगेच आता रुजिदा नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी काय करते तू? अगं हे सगळं काय चालू आहे मंजू? तेव्हा मंजिरी लागते, जे काही करते ते मी अगदी बरोबर करते. त्या रायाची अशी हिंमत कशी होऊ शकते मला विचारायची? अगं मी त्याच्याबरोबर मैत्री केली आणि त्याचा अर्थ याने असा कसा काढला? नाही नाही नाही, म्हणजे मी याच्याशी मैत्री करत होते आणि तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होता. नाही, खरं तर माझंच चुकलंय, ही सगळी माझीच चूक आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजू बाळा असं काहीही नाही आहे, तुझी यात काहीही चूक नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाना माझीच चूक आहे. तेव्हा रुजिदा लागते, मंजिरी तू शांत हो, हे बघ असं काही नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते, असंच आहे रुजिदा, अगं तो राया त्याला मी जवळ केलं, माझ्यामुळेच आज हा दिवस बघायला मिळाला आहे. नाही, मी आता मला शिक्षा करणार आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुला वेड लागलंय का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी वेडच लागलंय मला, अगं त्याने माझा विश्वासघात केलाय आज, बघ ना मंजिरी. असे आता मंजिरी रडतच जीजी नाना सगळ्यांना सांगत असते. आता मात्र हे सगळं बघून शशिकलाला खूपच आनंद होत असतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, नाही नाही, या रायाने हे जे काही केलं ना ते माझ्यामुळेच झालंय. मी याच्यावरती एवढा विश्वास ठेवला, याच्यावरती एवढी मैत्री केली आणि हा हा माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघत होता, माझ्यावरती प्रेम करत होता. काय बोलला मिस फायर, माझं तुझ्यावरती जीवापाड प्रेम आहे, असं हा बोलूच कसा शकतो? नाही नाही नाही, आता हे खूप अति झालं या, हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे झाले. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी असं काही नाही आहे, तू शांत हो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी असंच आहे, असंच आहे सगळं काही.
नाहीतर तो असं बोललाच कसा असता, सांग ना. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो ती जे बोलती ना ते अगदी बरोबर आहे, बोलू द्या तिला, काय चुकलंय? त्या रायाने आज एवढी हिंमत केली, या मंजिरीला प्रपोज केले, पण मंजिरी तुला माहिती आहे का त्या रायात एवढी हिंमत कशी आली, कोणी दिली? आता मात्र शशिकला जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी आता नकारते, शशिकलाला मान डोलून काही बोलू नको असं म्हणत असते. पण मात्र शशिकला लागते, जाऊबाई आज मी बोलणार, कारण मंजिरीला जो राग संताप आलाय ना तो अगदी बरोबर आहे आणि मला तिचं पटतं या, त्यामुळे आज तिला खरं कळायलाच हवं. तेव्हा नाना लागतात, शशिकला उगाच आगीत तेल ओतण्याचं काम करू नको, हे बघ आधीच ती रागात, ती उगाच तिला काही सांगू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा भाऊजी, मंजिरीला खरं कळायलाच पाहिजे, तो राया तिला फसवत होता, इतक्या दिवस मैत्री मैत्री करून प्रेम करत होता, हो की नाही मंजिरी? आता मात्र मंजिरी लागते, हो फसवलंय त्याने मला. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तू शशिकलाचं काही ऐकू नको. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, हो मंजूबाळा हिचं डोक्यात घेऊ नको तू. तेव्हा मंजू लागते, नाही ना, तिला जे बोलायचे ते बोलू द्या, आज मला ऐकायचंच आहे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी बाळा तुला त्रास होईल. तेव्हा मंजिरी लागते, नाना बाहेर तो राया जे बोलला त्या सगळ्यामुळे मला किती त्रास झाला हे माझं मला माहिती, त्यामुळे काकू तू बोल, मला काही त्रास होणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं त्या रायाचं प्रेम खूप दिवसापासून होतं, पण तो बोलत नव्हता, पण आज तो बोलला, कारण त्याच्यात एवढी हिंमत कुठून आली तुला माहिती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठून आली? त्यावर शशिकला म्हणू लागते, अगं तुझ्या आजूबाजूला एवढी माणसं आहे, ती नेमकं कशी आहे त्यांच्याकडे बारीक नीट बघ ना. अगं एवढ्या अपरात्री तुझे हे नाना अर्ध्या रात्री असा नवीन कुर्ता घालून का उभे आहेत? तुझी ही बहीण एवढी सुंदर साडी नटून थटून का तयार झाली? आणि तुझी ही जीजी अतिशय लाडकी जीजी, अगं नखशिखांत नटली ती जीजी, जणू कुणाच्या लग्नाला चालली. म्हणजे या सगळ्यांची फूस होती रायाला. आता मात्र लगेच मंजिरी जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी बाळा, तू या शशिकलाचं ऐकू काही डोक्यात घेऊ नको. तेव्हा मंजिरी लागते, जीजी का नटलाय तुम्ही एवढे सगळे, सांगा ना काय चालू आहे सगळं तुमचं? याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवलंय. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो मंजिरी, या सगळ्यांनी मिळून तुला फसवलंय आणि या सगळ्यांनी त्या रायाची साथ दिली. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी असं काही नाही, ऐकून घे. तेव्हा मंजिरी लागते, जीजी हे सगळं का केलंस ग तू, सांग ना जीजी, अगं काय गरज होती हे सगळं करायची? असे म्हणून आता मंजिरी लगेच जीजीपासनं माघार घेते. आता मागं जाते. त्याच वेळेस आता खाली तिने ज्या वस्तू तोडफोड केल्या असतात त्यातला एक तुकडा मंजिरीच्या पायात घुसतो. तेव्हा लगेच नाना आणि रुजिदा म्हणू लागतात, मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाना, जे व्हायचंय ते होऊ दे आता, कारण आज जे झालंय ना ते खूप चुकीचं झालंय. मंजिरी मात्र आता खूप भडकलेली असते. त्याच वेळेस इकडे राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता मात्र विठुरायाकडे बघताच रायाला मिसफायरचे ते शब्द आठवत असतात.
राया, माझं तुझ्यावरती कधीही प्रेम नव्हतं, कधीही नसणार आहे आणि इथून पुढे कायमच माझा तुला नकारच असणार आहे. आजही नकार होता, उद्याही नकार असणार आहे आणि कायमच नकार असणार आहे. हे सगळे काही क्षण आता रायाला आठवत असतात. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. राया रडत असतो तेव्हा तो विठुरायाला म्हणू लागतो, ए विठुराया, अरे तू सगळ्या जगाला सगळं काही दिलं, या रायालाही सगळं करण्याची परवानगी दिली, अरे मग कुणावरती प्रेम करायचं आणि त्याची प्रेम मिळवण्याची परवानगी का नाही दिली या रायाला? अरे प्रत्येक वेळेस माझ्यापासनं माझं प्रेम हिरावून घेतो, आईबाबाचं प्रेम हिरावून घेतलं आणि आता मी मिस फायरवरती प्रेम केलं तर तेही माझ्यापासनं हिरावून घेतोय. अरे मिस फायरने नकार दिलाय, ज्याची भीती वाटत होती तेच झालंय विठुराया, असे म्हणत आता राया रडत असतो. त्याच वेळेस राया आपले डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, नाही विठुराया, आता हा राया रडणार नाही, आता हा राया जगणार आणि लढणार, असे म्हणून राया आपले डोळे पुसतो. तिथेच आजूबाजूला आता विठुरायाच्या शेजारीच तबला ठेवलेला असतो. राया आता लगेच तो तबला घेतो आणि तिथेच मांडी घालून विठुरायासमोर बसतो. आता जोर जोरात राया तो तबला वाजवत असतो. आता मात्र रायाची बोटं लाल झालेली असतात. विठुरायाच्या मूर्तीसमोर राया आता शांतपणे तो तबला जोरजोरात वाजवत असतो. तर इकडे आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी हे सगळं करायला तू रायाला भाग पाडलं, अगं काय गरज होती हे सगळं करायची, अगं का त्याला हे सगळं बोलायला सांगितलं सांग ना. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी या जीजीचीच तुझ्या लाडक्या जीजी त्या रायाला फूस होती, अगं तिला वाटलं होतं तू होकार देशील त्या रायाला, मग काय लगेच तुझं लग्न लावायचं होतं ना. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं मला तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती, अगं का वागलीस जीजी तू? तेव्हा मंजिरी आता काही बोलणार ते जीजी लागते, हो मंजिरी मीच रायाला सांगितलं, कारण त्याचं तुझ्यावरती खूप प्रेम होतं आणि म्हणूनच मी त्याला तुला लग्नाची मागणी घालायला सांगितली मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी अगं का असं केलंस तू जीजी, तुला मी जड झाले का, नकोशी झाली का मी तुम्हाला, का वीट आलाय तुम्हाला माझा? तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी उगाच काही बोलू नको, असं काही नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही आता मला सगळं कळलंय, सगळं लक्षात आलंय माझा, मला तुम्हाला आता कुठल्याही जबाबदारीवरती ठेवायचं नाही आहे, तुम्हाला माझं लग्न लावून जबाबदारीतनं मोकळं व्हायचं आहे ना, मी जड झाले ना, नकोशी झाले ना तुम्हाला. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी असं नाही आहे गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी आता मला सगळं सगळं दिसतंय, सगळं समजतंय, पण आता बास, आता इथून पुढे तुम्हाला माझं ओझं घेण्याची गरज नाही आहे, कारण मी आजपासनंच तुम्हाला माझ्या जबाबदारीतनं मोकळं करते, असे म्हणून आता मंजिरी पटकन कपाट उघडते, त्यातनं बॅग काढते आणि आपले कपडे भरू लागते. आता नाना जीजी सगळेजण मंजिरीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. रोजीताई म्हणत असते, अगं मंजू काय करते, हे बघ वेडेपणा करू नको. आता मात्र शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई ती जे काही करते ना ते अगदी बरोबर करते, करू दे तिला ते सगळं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए शशिकला तू गप्प बैसा, उगाच माझ्या मंजिरीला काही बोलू नको आणि तुझा फुकटचा सल्ला नकोच आहे आम्हाला.
तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, मी कुणालाही फुकटचे सल्ले देत नाही, पण आज मंजिरी अगदी बरोबर आहे, तिला वेळेची गरज आहे, त्यामुळे मी तिला आज फुकटचा सल्ला देणार. मंजिरी तू जा, लगेच तडक हे घर सोडून जा, कारण इथल्या लोकांना तू नकोशी झाली म्हणून तुझं त्या रायाबरोबर लग्न लावत होते. तेव्हा लगेच आता शशिकलाचं हे बोलणं ऐकून मंजिरी लागते, ठीक आहे काकू, तू म्हणते ना मी यांना नकोशी झाले ना, मग आता मी यांना माझ्या जबाबदारीतनं मुक्त करणार आणि हे घर सोडून निघून जाणार. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो आणि मंजिरी कुठे जाणार आहे तू? तेव्हा मंजिरी लागते, नाना अहो एकदा रस्त्याने निघालं ना की रस्ता आपोआप कुठेतरी वळण दाखवतो आणि तिकडे नेतो. हे जग खूप मोठं आहे, कुठेतरी जाईन आणि तिकडे राहीन मी. आता मात्र नाना मंजिरी हे सगळं चुकीचं करते असे तिला समजावून सांगत असतात, पण मात्र जीजी नाना रुजिदाचं कुणाचंही मंजिरी ऐकायला तयार नसते. तर इकडे आता मंदिरात विठुरायासमोर राया जोरजोरात तबला वाजत असतो. तेवढ्यात आता तिथे जय येतो. जय मात्र खूपच हसत असतो, कारण शशिकलाकडनं त्याला सगळ्या डिटेल्स बातम्या कळलेल्या असतात ना. मंजिरीने रायाला नकार दिलाय, कसं त्याच्या कानाखाली मारलं हे सगळं त्याला समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता तो रायाजवळ बसतो आणि म्हणू लागतो, राया अरे काय झालं आज, सनसनीत कानाखाली ओढली आणि त्या मंजिरीने नकार दिलाय तुला. अरे बापरे राया, अरे हे सगळं काय होऊन बसलंय? अरे तुझं तर एवढं प्रेम होतं तुझ्या मिसफायरवरती, पण तुझ्या मिसफायरने तर चक्क तुझ्या कानाखाली आवाज काढला. अरे सरळ नकार द्यायचा ना, मारायची काय गरज होती राया? असे आता जय खूप काही बोलत असतो. त्याच वेळेस आता राया मात्र शांतपणे तबला वाजत असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया अरे आता तू इथे किती राग काढला तरी त्याचा काही उपयोग नाही आहे रे. शेवटी आता तुझ्या त्या मंजिरीने तुला नकार दिलाय, तुला झिडकारलंय, आता काय करशील राया तू? त्याच वेळेस राया लगेच आता तबला वाजवणं बंद करतो, विठुरायाचा हात जोडून दर्शन घेतो. तेव्हा जय म्हणू लागतो, राया अरे आता हात जोडून काहीही उपयोग नाहीये, मंजिरीने तुला रिजेक्ट केलंय, तुला नकार दिलाय, तुझं प्रेम आता संपलं. तेव्हा लगेच राया आता उठून उभी राहतो आणि लागतो, ए घोरपड्या, अरे खूपच उकळ्या फुटत असतील ना आनंदाच्या, कारण आज जे झालं ना ते बघून तुला खूप आनंद झाला असेल. तेव्हा जय म्हणू लागतो, राया अरे कसं आहे मला माहिती आहे तुला त्या मंजिरीने नकार दिलाय, मला वाटत होतं माझ्याबरोबरही तिने असंच केलं, मला नकार दिला, पण मला वाटत होतं की तिचं तुझ्यावरती प्रेम आहे, तुझ्यासाठी ती मला नकार देते, पण असं नाही आहे राया. अरे तिने तर तुलाही नकार दिला, म्हणजे आपण दोघे सेम टू सेम झालो की नाही आज. अरे पण तुला फक्त नकार नाही तर अपमानही दिला, अरे कानाखाली मारायची काय गरज होती राया? अरे दहा माणसांनी एका माणसाला मारलं ना तरी काही प्रॉब्लेम नसतो, पण एका बाईने जर एका माणसाला मारलं ना तर त्याची इज्जतच राहत नाही रे, सगळी चव जाते त्या माणसाची. आणि तसंच झालंय राया तुझं, काहीच उरलं नाही आता तुझ्या जिंदगीत. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या आज जे काही झालं ना ते अद्भुत होतं, अद्भुत. तेव्हा लगेच आता जय हसतच लागतो, राया अरे अद्भुत नव्हतं ते, अरे सगळं खरं खरं होतं ते. तेव्हा लगेच आता राया लागतो, नाही घोरपड्या, ते तुला नाही समजणार, कारण ते सगळं अद्भुत माझ्यासाठी होतं. आता मंदिरात सगळे गावातील लोक जमलेले असतात. राया आणि जयचं सगळं काही ते बोलणं ऐकत असतात. राया एवढा भडकलाय का, एवढा तबला का वाजवत असतो हे लोकांनाही समजत नसतं. लोक आता रायाकडे बघत असतात, नेमकं काय झालंय, रायाभाऊ का एवढा तबला वाजवत होता, काय झालं होतं असा विचार करत असतात, कुजबूज करत असतात. तेवढ्यात लगेच आता जय लागतो, राया अरे मला माहिती त्या मंजिरीने नकार दिलाय म्हणून तू दुखावला गेलाय रे, म्हणून तर तू इकडे आलाय ना. पण काय करणार राया, आता शेवटी तुझं प्रेम संपलंच ना रे, नकाराबरोबर अपमानही पचवावा लागेल तुला. आता मग काय करणार आहे, कुठे बदला घेणार आहे तू? तेव्हा राया लागते, घोरपड्या तू समजतो तसं काय बी नाहीये, कारण आज माझं मन मोकळं झालंय. कारण इतक्या दिवसापासून मी मिसफायरवरती जीवापाड प्रेम करत होतो आणि आज ते प्रेम मी मिसफायरसमोर व्यक्त केलंय. माझ्या मनातलं प्रेम मी तिला सांगितलंय आणि म्हणून आज अगदी मोकळं झाल्यासारखं वाटतंय घोरपड्या. अरे बापरे, आता मात्र जयला तर धक्काच बसतो. हा राया काय बोलतोय, याला तर मंजिरीने रिजेक्ट केलंय तरी हा प्रेमाच्या गोष्टी करतोय. तेव्हा लगेच राया लागतो, घोरपड्या तुला वाटत असेल की मिसफायरने मला नकार दिला म्हणून या रायाच्या मनातलं मिसफायरबद्दलचं प्रेम कमी झालं असेल. नाही घोरपड्या, टीचभर सुद्धा प्रेम माझं कमी झालं नाही, कारण माझं मिसफायरवरती जीवापाड प्रेम आहे ते असणार आहे. आणि आज जरी मिसफायरने नकार दिला असला ना तरी समोरची व्यक्ती होकार देईपर्यंत हा राया हार मानणार नाही. हा राया त्याचं प्रेम असंच जपून ठेवणार आणि मिसफायरचा होकार मिळवणार. आता मात्र जय लागतोय, राया उगाच काही बोलू नको, ती मंजिरी काही तुला होकार देणार नाही. तेव्हा लगेच राया लागतो, देणार घोरपड्या, मिसफायरच्या आयुष्यात मी रंग, आनंद आणि प्रेम आणणार आणि जेव्हा माझं प्रेम मिसफायरला कळेल त्या दिवशी स्वतःहून ती माझ्याजवळ येईल आणि तिचं माझ्यावरती प्रेम आहे हे माझ्यासमोर व्यक्त करेल. बघ घोरपड्या, असं होणार. आणि हा राया मिसफायरचा होकार मिळेपर्यंत वाट बघणार आणि तिच्यावर प्रेम करणार. आता मात्र त्या क्षणी जोराचा वारा सुटतो आणि विठुरायाच्या मंदिरातल्या घंटा जोरजोरात वाजू लागतात. सगळे लोक आता विठुरायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच राया लागतो, बघ घोरपड्या, मी जे बोलतोय ना ते विठुरायाला सुद्धा पटतंय, त्याचाही या सगळ्याला होकार आहे. त्यामुळे माझी मिसफायर माझं प्रेम स्वीकारणार आणि एक दिवस मला होकार देणार म्हणजे देणार. आता मात्र जय तर इकडे रायाकडेच बघत असतो. तरी ते आता घरी जीजी मंजिरीला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते, तिला थांबवण्यासाठी. जीजी नानाला काय करावं काही सुचत नसतं. जीजी आता तिच्या हातातनं बॅग ओढत असते तेव्हा मंजिरी ओरडतच लागते, नाही जीजी, मला आता या घरात थांबायचं नाही आहे, कारण मी नकोशी झाली ना तुम्हाला, तुम्हाला माझं लग्न लावायचे, त्यामुळे आता मी हे घर सोडून निघाले. आता मात्र शशिकला मुद्दामून मंजिरीला उकसवण्यासाठी खूप काही काही बोलत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाला फोन करून जीजी आता म्हणू लागते, राया अरे तुझं मंजिरीवरती प्रेम आहे आणि मंजिरीचा जोपर्यंत होकार मिळत नाही तोपर्यंत तू काही हार मानणार नाही, त्यामुळे आता मंजिरी तुझ्याबरोबर बोलेल असं काहीतरी करावं लागेल तुला. तेव्हा राया लागतो, पण जीजी मी काय करू? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मंजिरी मंदिरात निघाली, तू पटकन तिकडे जा. आता मंजिरी इकडे विठुरायाच्या मंदिरात आलेली असते. रायाही आता तिच्या पाठीमागे इकडे मंदिरात आलेला असतो. आता मात्र मंजिरी रायाकडे बघत असते, ती त्याला काहीच बोलत नाही, शांतपणे आता विठुरायाचं दर्शन घेत असते. आता मात्र मंजिरी विठुरायासमोर आरती ओवाळत असते. रायाही मिसफायरच्या हाताला हात लावतो. दोघे आता जोडीने आरती ओवाळत असतात. हे सगळं बघून जयला धक्काच असतो. जय पटकन शशिकलाला फोन लावतो आणि म्हणू लागतो, ए शशिकला अगं हे सगळं काय चालू आहे? आपण काय ठरवलं होतं? ही मंजिरी तर नकार देऊन रायासंग बोलणार नव्हती ना, मग हे दोघे एकत्र कसे मंदिरात? नेमकं काय गडबड आहे? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, घोरपडे जय साहेब अहो गडबडच झाली आणि या गडबडीचा आता आपल्याला फायदा घ्यायचा आहे, आता बघाच मी काय करते ते. आता मात्र मंजिरी आणि रायामध्ये फूट पाडण्यासाठी शशिकला आणि घोरपडे आता काय डाव आखणार, पण राया आपलं प्रेम कसं मिस फायरकडून मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.